मोरांबा या मालिकेच्या 23 फेब्रुवारीच्या भागामध्ये चिडलेला अक्षय म्हणतो, काय घर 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 काय घेऊन बसशील, अशा 100 खोल्या विकत घेऊन दाखवीन, एवढी ताकद आहे माझी, असं म्हणत तो गप्प बसतो. त्यावेळेला गोट्याभाई म्हणतो, काय 100 खोल्या, मग माझ्या खोलीत काय येतोयस, कोण आहेस तू सांग तरी. आता शशिकांत मुकादम हे सगळं ऐकत असतो आणि तो विचार करतो, बोल बोल, शशिकांत मुकादमांचा मुलगा आहेस हे कबूल कर. अक्षय आता गप्पच बसतो. गोट्याभाई म्हणतो, बघितलं पोलीस इन्स्पेक्टर साहेब, बघितलंच का, म्हणजे हा कसा मला धमकी देतोय, मग जर हा 100 खोल्या विकत घेऊ शकतोय तर इथं राहायची याला गरज तरी काय. यावरती अक्षय म्हणतो, नाही कोणी नाहीये मी. अक्षय आता शशिकांत मुकादम यांचं नाव सांगण्यासाठी पुन्हा एकदा नकार देतो. गोट्याभाई म्हणतो, चल बंटाय आपण इथून निघूया, इथे नाही थांबायचं आहे, असं म्हणत तो आता निघतो. तिकडे रमा आता सगळ्यांचा निरोप घेते, काकांचा निरोप घेते, चिमणीचा निरोप घेते, चिमणीला मिठी मारते आणि अखेर आपलं जे होतं नव्हतं ते सामान घेऊन दोघंजणं पुन्हा एकदा बेघर होऊन घराच्या बाहेर पडतात. आपल्या हातामध्ये सामान घेत दोघंजणं एका ठिकाणी येऊन बसतात. अक्षय म्हणतो, काय घडतंय हे आपल्यासोबत, आपण आयुष्याची नव्याने सुरुवात केली होती, ही नव्याने सुरुवात करताना आपल्या आयुष्यामध्ये अनंत अडचणीसुद्धा आल्या, पण या अडचणींवरती आपण मात केला. आत्तापर्यंत किती मोठ्या संकटांना सामना केला. म्हणजे शशिकांत मुकादम यांनी आपल्याला घराबाहेर काढलं, त्यावेळेला त्यांनी आपल्याला 1 लाख रुपयाचं चॅलेंज दिलं. 1 लाख रुपयाचं चॅलेंज देऊन त्यांनी बाहेर काढलं. मग आपण घराबाहेर पडलो, घराबाहेर पडल्यावरती देवळात राहिलो, काही खाल्लं पिल्लं मिळालं ते खाल्लं, रस्त्यावरती पण झोपलो, कुणाच्या झोपडीचा आधार घेऊन पण झोपलो, पण या सगळ्यामध्ये आपण माघार नाही मानली. माझ्यासाठी तू भांडी घासून वडापाव आणलास आणि त्यानंतर गुंडांशी लढलो, काही थोड्याशा पैशासाठी किती स्ट्रगल केला. मग वॉचमन काकांनी आपल्याला त्या प्रभाकर चाळीत नेलं, तिथे कसे बसे पैसे जमवले, थोडक्यात आपला जम बसवला. तू धुरामध्ये फुंकून फुंकून जेवण बनवलंस आणि तरीसुद्धा मला गादी आणून झोपवलंस, असं म्हणत मला भूषणनी मोबाईल दिला. मी काही ना काही छोटं मोठं काम शोधत होतो तर हे मोठं काम आलं आणि इथे येऊन सगळं फसलं. रमा सांगते, हे बघा काही काळजी करू नका, इथून परत सुरुवात करायची. अक्षय म्हणतो, आता आपल्याकडे अजून 2 लाख रुपये गायकवाडांची पेंडिंग आहेत, एखाद आठवड्यामध्ये गायकवाडांकडून 2 लाख रुपये मिळतील, ते 2 लाख रुपये घेऊ, पुन्हा एखादी खोली बघू आणि सगळं स्थिरस्थावर करू. रमा सांगते, तेव्हा करू तेव्हा तेव्हा, पण एक आठवड्याचा वेळ आहे ना, तोपर्यंत आपल्याला घरी जायला पाहिजे, आपल्याला आईंसाठी घरी जायला पाहिजे. अक्षय सांगतो, मी घरी येणार नाही, कारण मला घरी बिलकुल यायचं नाही आहे. यावरती रमा म्हणते, असं करून चालणार नाही, आपल्याला घरी जायलाच पाहिजे. अक्षय म्हणतो, असं नाही, मी खरंच घरी येऊ शकत नाही. रमा सांगते, आईंसाठी घरी जाणं आपल्याला भाग आहे, आईंची अवस्था बघताना तुम्ही काय आहे ते.
इकडे आता आरती सांगत असते, अभि मला न पटत नाहीये, म्हणजे अक्षय आणि रमा या दोघांनी इथे येऊन हे असं काम करणं मला बिलकुल पटत नाहीये. त्या दोघांनी हे असं काम केलं तर कसं चालेल? घरचे ना ते महत्त्वाचे सदस्य आहेत आणि त्यांनी इथे येऊन नोकराचं काम करायचं. अभि म्हणतो मला पण ते पटत नाहीये, पण या सगळ्यामुळे रमाचे डोळे कदाचित उघडतील आणि रमा अक्षयला सोडून. यावरती आरती म्हणते काय बोलतोयस तू? आता मात्र अभि थोडासा गडबडतो आणि म्हणतो हो, म्हणजे रमा अक्षयला सोडून निघून जाईल, कारण रमामुळे अक्षयवरती ही वेळ आलेली आहे. आरती डोक्याला हात लावते आणि म्हणते अभि तू इतका बदललास, म्हणजे ज्या अभिवरती मी प्रेम केलं ना तो हा अभि नाहीच आहे. अभि मला लाज वाटते तू माझा नवरा असल्याचा, तू रमाबद्दल असा विचार करतोस. अभि म्हणतो आरती तू काय बोलतेस? आरती म्हणते हो मी बरोबरच बोलते. तोपर्यंत अक्षय आता आपली गादी आणि थोडंफार सामान घेऊन घरी येतो. शशिकांत म्हणतो आलात नोकर बनण्यासाठी, आलात ना या घरचे? यावरती अक्षय म्हणतो हो, शशिकांत मुकादम यांचा मुलगा बनण्यापेक्षा मी न मुकादम हाऊसचा नोकर बनणं पसंत करेन. यावरती रमाकांत आता तिकडे मागे उभा असतो. शशिकांत म्हणतो बरोबर ना, मग तोंडाने कबूल कर, इकडे नोकर बनायला आलास. रमा सांगते हो आम्ही इकडे नोकर बनायला आलोय. यावरती अक्षय म्हणतो शशिकांत मुकादम यांना बाप म्हणण्यापेक्षा त्यांना मालक म्हणणं मी कधीही कधीही प्रेफर करेन आणि हो आम्ही इथे काम करायला आलोय, स्वाभिमानाने काम करू. यावरती शशिकांत म्हणतो काम करायला आलात ना, 15 मिनिटं आहेत, 15 मिनिटात कामावरती हजर व्हायचं, नाहीतर पैसे कट करीन ना तुमचे. असं म्हणत शशिकांत काही त्याचा माज सोडायला तयार नसतो. मग अक्षय रमा आता त्याच सर्वंट क्वार्टरमध्ये येतात. त्यावेळेला रमा म्हणते हे बघा तुम्ही राग काही करू नका, तुम्ही आईंचा विचार करा, कारण तुम्ही लांब असाल तर आईंना तुमची काळजी वाटणार, त्यांची तब्येत वगैरे बिघडली तर या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण इकडे आलोय की नाही. मग कोणतीही गोष्ट मनाला लावून घेऊ नका, पुन्हा नव्या जोमाने आपण काम करायचं आहे, पुन्हा नव्या जोमाने आपण सगळं उभं करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे पुढच्या पहिल्यापेक्षा जास्त चांगली परिस्थिती आहे, 2 लाख रुपये आहेत ना, मग आपण आपलं ते पण काम चालू ठेवायचं, शशिकांत मुकादमांना आपण नोकर पण बनवून दाखवायचं आणि त्याचबरोबर आपण आपली प्रगती पण करायची आहे. तुम्ही काळजी करू नका, हे थोडे दिवसात पैसे मिळाले की आपण दुसरीकडे जाणारच आहोत ना, तोपर्यंत तरी आईंना समाधान मिळेल असं करूया. यावरती अक्षय म्हणतो ठीक आहे, तुझं म्हणणं मला पटतंय, तू जे म्हणतेस ना तसंच आपण करूया. या शशिकांत मुकादमांना नोकर पाहिजे ना, आपण नोकर झालेलं पाहिजे तर आपण त्यांना नोकर बनवूनच दाखवूया. असं म्हणत अक्षय सुद्धा आता ठामपणे उभा राहतो. रमा म्हणते आता खचायचं नाही, लढायचं आहे. शून्यातून आपण सगळं निर्माण केलं, आता तर आपल्या हातामध्ये 2 लाख आहेत, थोडे दिवसाचा प्रश्न आहे, इथे काम करू, दुसरीकडे पण आपलं काम चालू ठेवू आणि याच्यातून आपली प्रगती करायची. अक्षयला रमा पुन्हा एकदा उभारी देत, त्याला मनाची उभारी मिळण्यासाठी, त्याचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी रमा पुन्हा एकदा त्याला समजावून सांगते. अक्षयला ते म्हणणं पटतं. अक्षय म्हणतो चल उठ, आता शशिकांत मुकादमांना असं अप टू डेट नोकर बनवून दाखवायचं ना की त्यांना त्यांचंच मन खाजलं पाहिजे, असं म्हणत अक्षय एकदम नोकरासारखा तयार होतो. रमा पण नोकरासारखेच कपडे घालते. अक्षय अगदी पाठीवरती गमछा वगैरे घेऊन परफेक्ट नोकर बनतो आणि शशिकांत मुकादमांच्या घराच्या दिशेने रागारागात जायला निघतो. रमा त्याला थांबवते आणि म्हणते, आता आपण ठरवले की नाही काम करायचं म्हणून, मग कोणतंही काम रागारागात करायचं नाही, आता आपण नॉर्मलपणेच काम करायचं आहे. यावरती अक्षय म्हणतो, नॉर्मलप्रमाणे आणि नोकराचं काम तुला माहिती आहे ना, तिथे शशिकांत मुकादम, आई आजी आणि ती रेवा आपल्याला किती घालून पडून बोलतील आणि मलापेक्षा तुला जास्त बोलतील, ते मला सहन होणार नाही. रमा म्हणते, एखाद्या गोष्टीचा एकदा विचार केला की नाही की आपण ही गोष्ट करणार, मग माघारी घ्यायची नाही. यावरती अक्षय म्हणतो, काय विचार केला, हे असले कपडे घालून नोकराचं काम करण्याचा विचार केला होता का? रमा म्हणते, तुम्हाला माहिती आहे का, आषाढी एकादशीच्या दिवशी आपण न असेच विठोबा रुक्माईचे कपडे घातले होते, तेव्हा आपण साध्या कपड्यातच होतो ना. त्यावेळेला अक्षय म्हणतो, त्यावेळेला आपण विठोबा रखमाई होतो, पवित्र विठोबा रखमाईच्या वेशामध्ये होतो आणि आत्ता काय हे कामवाले, शशिकांत मुकादमांच्या इथले कामवाले. रमा सांगते, आपल्या कामामध्ये आपण विठ्ठल शोधायचा असतो, आपलं काम आपण परफेक्ट केलं ना विठ्ठलाची आपल्यावरती कृपा होते. मग ते विठ्ठल रखमाईचा वेश असू दे किंवा नोकर नोकराणीचा वेश असू दे, आपण त्यात सुद्धा विठ्ठल शोधायचा. रमाने अक्षयचा आता बघण्याचा नजरिया बदललेला असतो. अक्षय म्हणतो, बरोबर आहे तुझं म्हणणं, मला पटतंय, आता आपण मनापासून नोकराचं पण काम करायचं. असं म्हणत अक्षय आणि रमा मुकादमांच्या घरामध्ये नोकराच्या वेशामध्ये आल्यावरती सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. जान्हवी अडकन उभी राहते आणि पाहते तर काय, रमा अक्षयला या वेशात बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. इकडे आता रेवा सुद्धा हादरते. अक्षय नोकर बनून समोर आल्यावरती रेवाला पण जबरदस्त धक्का बसतो, तोंडाला ती हातच लावते. अक्षय रमाने आता कोणत्याही कामाची लाज न बाळगता ठामपणे हे काम करण्याचा निर्णय घेतलेला असतो. आणि आता शशिकांत मुकादम आणि आई आजी आणि रेवा यांचा तोरा उतरवण्याचा निर्णय घेतल्यावरती आई आजी रमालाच चिडते आणि म्हणते, बघितलंस काय माझ्या मुलाची अवस्था केलीस, राजा महाराजांसारखा राजकुमारासारखा वाढलेला माझा मुलगा तुझ्यामुळे आज नोकर बनलाय आणि ह्या नोकराच्या अवस्थेत आलाय. यावरती रमा पण तिला सडेतोड उत्तर देत असते. तोपर्यंत अक्षय बाजूची सगळी साफसफाई करत असताना शशिकांत येतो, मुद्दाम सगळा कचरा टाकतो. अक्षय म्हणतो, काय चाललंय तुमचं, आत्ता मी सगळी साफसफाई केली आणि मुद्दाम कचरा टाकताय. शशिकांत म्हणतो, नोकर आहेस ना तू माझा, नोकरासारखा राहा, नोकराने पडेल ते काम मानेखाली घालून करायचं आहे, मालकासमोर आवाज नाही वाढवायचा. असं म्हणत शशिकांत अधिक कचरा करतो, अधिक घाण करतो, अक्षयला अधिक त्रास देतो. या सगळ्या त्रासातून टाकीचे घाव सोसत रमा अक्षय आता छानपैकी सोन्याची झळाळी घेत उभारणार असतात आणि दोघंजण आता काय छान करणार, शशिकांत मुकादमांना कसं आता धडा शिकवणार पाहणं रंजक ठरणार.